अरे अरे लक्षात, तुझं डोसकं ठिकाणावर हाय का? येडावाकडं मागितलंस देवाकडं.
मग काय करू? वेडावाकडे छापलं नाही तर लोक पेपर वाचत नाही हल्ली.
पण म्हणून का देवालाच म्हणायचं वाईट बातमी दे म्हणून?
मग काय सांगणार?
बातमीच पाहिजे ना तुला, मग चालव की तुझंच डोसकं.
हो, ते नाही चालत म्हणून देवाकडे आलो ना.
असं मग माझ्या बाला कसं थापा मारून घराबाहेर काढलंस? हा
या बाला डोसकं नाही म्हणून मारली थाप, टकलू हैवान गँग गावात आली म्हणून.
हा?
आता ही बातमी काय छापायची? छाप. गंगे गंगे, हे सनसनाटी बातमी सापडली.
असं?
टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल.
टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल.
हवालदार एक शून्य शून्य,
Yes sir.
ही बातमी वाचलीत
हा वाचली साहेब, पर त्या बातमीवर जाऊ नका, काय खरं नाही.
म्हणजे?
अहो त्यो झुंजाररावांचा लक्ष आहे ना, एक नंबरचा डॅम्बिस आहे साहेब.
हे बघा, त्या लक्षाबद्दल मला काही एक सांगू नका. त्या गँगचा तपास लावा आणि गावात पहारे बसवा.
अहो तसं काय नाही आहे साहेब, ही बातमी खोटी आहे.
हे पहा, खोटी असो अगर नसो, ड्युटी मीन्स ड्युटी.
हा
आणि आजपासून तुमची नाईट ड्युटी.
हा हा नाईट ड्युटी
हो, आणि हे पहा, ताबडतोब दारूच्या गुत्त्यावर जा.
दारूच्या गुत्त्यावर सकाळी सकाळी?
हो, पाहिजे तर पुन्हा संध्याकाळी जा. दारूचे गुत्ते, मटक्याचे अड्डे, सर्व सर्व छान मारा.
Yes sir. Yes sir.
त्या हैवान गँगचा अड्डा शोधून काढा.
Yes sir.
गावात बंदोबस्त वाढवा.
Yes sir.
आणि हो, ते सर्व टकले आहेत हे लक्षात असू द्या.
Yes sir.
गावात नवीन टकलू दिसला तर त्याच्या टकलाची चौकशी करा.
Yes sir. हा टकलाची?
I mean त्या माणसाची चौकशी करा.
Yes sir.
अगं यमे, झुंजार पेपर मध्ये काय वाचलंस का नाही?
काय ग?
अगं गावामध्ये हैवान गँग आली म्हण.
अगं बया,
टोळी म्हणजे समद टकलाय.
ते दरोडे चोरी करणारेच आहेत ती.
पेपर मध्ये लिहिले टकल्या माणसापासून सावध राहावा.
अगं बया, आमचे मालक बी टकलेच आहेत ती.
अगं आपल्या माणसापासून हवं, कुणी परक माणूस टकलं दिसलं म्हणजे सावध राहायचं.
अहो बाई, वाघमारे वकील कुठे राहते?
आ वाघमारे?
वय हो, कुणी सांगेना झाले बघा.
वाघमारे.
अगं बाई, अहो टकलो, अहो हा टकलो, अहो टकलो बघा, अहो पकडा.
ए बायानो, काय झालं, का वरडताय?
अहो टकलो टकलो
अहो अहो, अहो, अहो मी गावात पाहुणा आलोय, तुम्हाला टकलू पाहुणं चालत नाही होय. हे बघा, मला वाघमारे वकील हवंय.
असं वय, चला धावतो.
होय.
मायला त्या लक्षाच्या बातमीनं नुसता कल्ला करून टाकलाय. चला
कोण? अरविंद सामंत. काय म्हणताय? पेपर विकला गेला? अहो जाणारच, बातमी तशी छापली होती. आणखीन अंक पाहिजेत? अहो पण आता फक्त डाक एडिशन आहे. ठीक आहे, तुम्ही असं करा, नानांना पाठवून द्या, त्यांच्यावर पाठवून देतो. हा? काय ब्लॅकने अंक विकला गेला? बघा असे अंक काढा हो तुम्ही. आता पता का गप्प पता, आपला अंक ब्लॅकने विकला गेला.
आग लाव तुझ्या अंकाला.
जा आग लावा.
हम्म?
या या सासरे बुवा या.
चुप! मला सासरे बुवा म्हणू नको.
बरं आहे मामनजी.
तुझ्यासारख्या डॅम्बिसाला पोरगी देण्यापेक्षा तशी बसवीन घरात.
ती बसवा हो, तुम्ही तर बसा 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 बसा.
मी इथे बसा आलो नाही. हे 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 जड जाईल तुला.
मग उभे राहा. हे हलकं आहे.
अरे हे म्हणजे त्यातली बातमी जड जाईल तुला. आधी मला फसवलं, मग खोटी बातमी छापून अख्ख्या गावाला आग लावून दिली. तुझ्या आईला.
अहो ती खोटी बातमी नाही, खरी बातमी आहे. तुमच्या गळ्या शपथ माझ्या. हा
चुप! खोटे शब्द घेऊ नको, नरकात जाशील.
तिथं भेटू आपण.
काय रे, ही टकलू हैवानाची गँग गावात आली हे तुला कोणी सांगितलं?
हा बोलला. हा कसा बोलला, त्याला बोलताच येत नाही. त्याचं काय झालं, इकडे या. त्याचं काय, ते आमचं एक टॉप सिक्रेट आहे, कुणाला सांगता येत नाही.
का?
अहो जर मी तुम्हाला सांगितलं आणि उद्या जाऊन तुम्ही बातमी आणली, आम्हाला काय महत्व सासरे बुवा?
हम्म हम्म तुझ्या आईला तुझा सासरा गेला खड्ड्यात.
केवढा खड्डा खणावा लागेल माहितीये का तुम्हाला?
थोबाड बंद कर. शिंदळीच्या जावई होतोय माझा. अरे तुझ्या बातमी पायी मला रात्रीची ड्युटी लागली.
दिवसभर झोपायला मिळेल ते.
चुप!
असं काय करताय हो तुम्ही? रात्री जागून टकलू हैवानाला पकडलं ना, बढती मिळेल तुम्हाला. एक शून्य शून्यच्या ऐवजी दोन शून्य शून्य मिळतील. आहात कुठे सासरे बुवा?
लक्ष!
त्यावेळी बडाव कधीतरी.